Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर एक व्हिडिओ घेऊन आली आहे की आगामी परीक्षा TET असणार आहे, त्यासाठी तुम्हाला 90+ टार्गेट का करायचं आहे किंवा 90 प्लसच का पाहिजे मार्क्स, हे तुम्ही जाणून घेणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पेपर 1 आणि पेपर 2 या TET बद्दल बोलणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की बालमानसशास्त्र पेपर 1 आणि पेपर 2 ची आपण कंबाईन तयारी करून घेतो. तसंच आपल्या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे 100% पहिल्याच प्रयत्नात यश मिळते, जेणेकरून काय होणार आहे, तुम्हाला चांगले चांगले मार्क्स मिळतील. बेसिक पासून शिकवलं जाते. 50 विद्यार्थी आपण एका बॅचमध्ये घेतो. टेस्ट सिरीज आणि तुम्ही व्हिडिओ देखील अनलिमिटेड टाइम बघू शकता. ओके, तर तुम्हाला जर बॅच जॉईन केली तर बाहेर येण्याची गरज नाहीये, तुम्ही फक्त ऍपच्या माध्यमातूनच घरूनच तुम्ही ही क्लास करू शकता. ओके, तर तुम्हाला सांगते 90 प्लसच आपल्याला का घ्यायचे, टार्गेट का ठेवायचे आहे, कारण जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असणार आहे तर तुम्हाला 90 गुण अनिवार्य आहे. ठीक आहे, आणि जर कास्टचे तुम्ही व्यक्ती असणार आहे तर तुम्हाला 83 गुण लागणार आहे. ओके, जर तुम्हाला पहिली ते आठवी पर्यंतचे शिक्षक बनायचं असेल आणि गव्हर्नमेंट स्कूल हवी असेल तुम्हाला, तर ही क्वालिफाईंग टेस्ट आहे. पेपर 1 आणि पेपर 2 साठी वेगवेगळी पासिंग आहे. पेपर 1 मध्ये सुद्धा तुम्हाला एवढेच गुण लागतील, पेपर 2 मध्ये सुद्धा एवढेच गुण लागतील, कारण पेपर 1 आणि पेपर 2 150-150 मार्क्सचा पेपर आहेच. ओके, तर दोघींसाठी तुम्हाला एवढे गुण लागणारच आहे. ओके, हा पेपर 1, पेपर 1 सुद्धा 150 मार्क्सचा आहे, तुम्हाला एवढेच गुण लागतील, आणि पेपर 2 सुद्धा 150 मार्क्सचा आहे, तुम्हाला एवढेच गुण लागतील ओपन आणि कास्टवाल्यांसाठी. त्यासाठी 90+ टार्गेट ठेवा, जेणेकरून तुम्ही ही एक्झाम क्वालिफाय होऊ शकणार आहे आणि पहिली ते आठवी पर्यंतचे शिक्षक होऊ इच्छिणार आहेत त्या लोकांनी. ओके, तर सहज मिळू शकतात, कारण विषय जर पाहिले तर आपल्या ओळखीचेच विषय आहेत. 30-30 मार्कासाठी विषय आहेत. मराठी म्हटलं म्हणजे यामध्ये उतारा वगैरे दिला जातो, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे तर मिळून जातात मार्क्स. आणि तुम्हाला माहिती आहे पहिली ते पाचवी पर्यंतचे तुम्ही शिक्षक ठरणार आहेत या विषयानुसार. जर दुसऱ्या विषयाकडे गेलो पेपर 2 कडे, तर तुम्हाला हे माहिती आहे 6वी ते 8वी पर्यंतचे शिक्षकांसाठी तुम्ही हे होणार आहे. पेपर 2 भरायचं असेल तर ह्यासाठी तुम्हाला हे विषय दिले जातात. फक्त इथे डिफरन्स एवढा राहतो की जर आर्टचे व्यक्ती असतील तर त्यांना सामाजिक शास्त्र हा पेपर द्यावा लागणार आहे. सायन्स बॅकग्राऊंडच्या व्यक्तींसाठी हे 60 गुण असणार आहे. तर हे तुम्ही पेपर निवडताना व्यवस्थित निवडा, जेणेकरून तुम्हाला चांगले चांगले मार्क्स मिळतील आणि स्कूल आणि सब्जेक्ट्स मिळतील. ओके, तर यामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स कसे घेता येईल ह्यावर तुम्ही नियोजन करावं लागेल, तुम्हाला बॅच घ्यावी लागेल, जेणेकरून तुम्ही पैकीच्या पैकी पण मार्क्स घेऊ शकता. पण क्वालिफाय आपल्याला होण्यासाठी 90 तरी पाहिजे, पण 90 धरून चालणार नाही. एकदम काठावर जर आपण अभ्यास केला तर 1-2 मार्क्सने आपला राहून गेला तर आपल्या हातून पोस्ट सुद्धा राहू शकते. पण त्यासाठी पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला कसे मिळवायचे आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते पण सहज शक्य आहे. ओके, तुम्ही 150 पैकी 150 मार्क्सही मिळवू शकता, कारण तुमच्याकडे प्लस पॉईंट असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे त्यांना TET द्यायची, त्यांना मात्र शेअर करा. Thank you so much.